जीवनातील सर्व समस्यांचे समाधान रामायणात दिलेले आहे, जे सर्व लोकांच्या शाश्वततेवरील विश्वासाला सूचित करते. यासाठी धार्मिक विद्वान दररोज रामायणाचे पठण करण्याचा सल्ला देतात. रामायण हा एक अतिशय पवित्र दस्तऐवज आहे, ज्यात प्रभू श्रीरामांच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक गोष्टीचा उल्लेख केला आहे. आजही अनेक घरांमध्ये रोज रामायणाचे पठण केले जाते. याशिवाय संपूर्ण अंगणात रामजींची पूजा केली जाते. विशेषतः दिवाळीच्या दिवशी राम दरबाराची पूजा केली जाते, कारण या दिवशी प्रभुराम 14 वर्षांनी अयोध्येत परतले. असे मानले जाते की ज्या घरात रामायण घडते तेथे नकारात्मक शक्ती नसतात. तसेच ज्या व्यक्तीच्या सर्व चिंता आणि समस्या दूर होतात. तर चला जाणून घेऊया घराच्या कोणत्या दिशेला श्रीराम दरबाराचे चित्र असावे. घरात Ram दरबाराचा फोटो घराच्या पूर्व दिशेला लावण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येईल. अशा स्थितीत कुटुंबाच्या आरोग्याची स्थिती सुधारेल आणि घरातील वास्तूशी संबंधित कमतरता दूर होईल. जेव्हा कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र राहतात तेव्हा वेळोवेळी मतभेद आणि संघर्ष उद्भवतात. वास्तुशास्त्रात अनेक धार्मिक साधने आहेत जी या समस्या सोडवू शकतात. श्रीराम दरबार हा देखील या संग्रहांपैकी एक आहे. ज्या घरामध्ये श्रीराम दरबाराची स्थापना केली जाते त्या घरातील सदस्यांची भावना दृढ होते. सर्वांप्रती आदराची भावना जागृत होऊन परस्पर प्रेम वाढते. या श्रीराम दरबाराचे घरातील सर्व सदस्यांनी दर्शन घ्यावे, ज्यामुळे घरातील सदस्यांमध्ये सकारात्मक विचारांचा प्रवाह वाहतो. सर्व सदस्यांमध्ये त्याग, बांधिलकी आणि सहकार्याची भावना वाढते आणि सभागृहाची आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते. असे मानले जाते की या दरबारासह भगवान रामाची पूजा केल्याने घरात सौहार्द आणि आनंद येतो, तसेच नकारात्मक भावनांना घरापासून दूर ठेवले जाते. तथापि काही लोक केवळ सणांच्या वेळीच Ram Darbar आणि पूजा सेवा आयोजित करतात. पौराणिक मान्यतेनुसार रोज राम दरबाराची पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो आणि कुंडलीतील ग्रहदोषही दूर होतात.